ऐक ना, खूप दिवस झाले आपली भेट नाही. ही कविता long distance मैत्रिणीसाठी बरं का. चल ना, एकत्र शॉपिंगला जाऊन येऊ. एकमेकांवर काय छान दिसेल न विचारताही सजेशन देऊ. एक दिवस काढ ना, मूवीला जाऊन येऊ. इमोशनल सीनमध्ये उगाच जोराजोरात हसून येऊ. चल ना, आपल्या नेहमीच्या जागेवर बसू. एक दिवस मनापासून गॉसिपिंग करू. आपापल्या बॉयफ्रेंडला एक दिवस विसरून जाऊ. चल ना, हा दिवस फक्त एकमेकींसाठी काढू. माझ्या लाईफमध्ये किती काय सुरू आहे तुला कधीपासून सांगायचंय. त्याआधी त्या सिरियलमध्ये काय घडलंय त्यावर किती बोलायचंय. कोणत्या ॲक्ट्रेसने लग्नात काय घातलं होतं ते अगदी फॅशन डिझायनरसारखं डिस्कस करायचंय. हो हो, माहिती आहे आपण खूप बिझी आहोत. ऑफिस आणि घर यातच गुंतलो आहोत. तरीही एक सुट्टी काढूयात ना. तरीही एक सुट्टी काढूयात ना. एक दिवस एकमेकींच्या नावावर करूयात ना. ऐक ना, रात्री निवांत बसून आयुष्यावर बोलूयात ना. रात्री निवांत बसून आयुष्यावर बोलूयात ना.